राम राम मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आयुष्य आयुष्य जगत असताना आपल्या आयुष्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचे मित्र. आणि आज ह्याच विषयावरती मी व्हिडिओ बनवणार आहे. किंवा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये मित्र हे असतात, पण मित्र कसे पाहिजे आणि कशा पद्धतीने आपल्याला कोणत्या अडचणीमध्ये आपल्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहिले पाहिजे किंवा आपला निर्णय घेताना आपल्या पाठीमागं कशा पद्धतीने उभे राहतात, ह्या गोष्टी सर्व पाहून म्हणजे त्या गोष्टींचा विचार करून मी तुम्हाला सांगणार आहे की माझ्या आयुष्यामध्ये मित्र कशा पद्धतीने आले आणि कशा पद्धतीने त्या मित्रांचा मला हे झाला, आयुष्य मी जगत असताना मला फायदा झाला किंवा चांगल्या गोष्टी त्यांच्यापासून मी शिकलो. वयाने जरी माझ्यापेक्षा लहान असला तरी पण त्यांचा चांगुलपणा म्हणा, त्यांचा किंवा बुद्धिमत्ता म्हणा माझ्यापेक्षा चांगली होती. आणि त्या पद्धतीने जसे ते हे करत गेले, त्यांचं अनुकरण, त्यांच्या पद्धतीचं अनुकरण मी करत गेलो. आणि आज आम्ही तिघही मित्र सक्सेसफुल आहे. सक्सेसफुल म्हणजे आज एक मित्र माझा जो आहे तो पोलीसमध्ये आहे, दुसरा एक इंजिनियर आहे, त्याचं वर्कशॉप आहे मोठं, आणि मी आर्मीमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला एक किस्सा सांगतो मी. ज्यावेळेस मी पोलीस भरती पाहायला गेलो, आम्ही प- तयारी केली, सगळं झालं. ज्यावेळेस माझा शंभर मीटर हा इव्हेंट फॉल झाला होता आणि फॉल झाल्यानंतर अक्षरशः माझ्या पायाखालची जमीन हलली होती त्या टायमाला. मला काय करावं काही सुचत नव्हतं. माझे चार इव्हेंट बाकी होते आणि तो माझा जो मित्र होता, आम्ही दोघं दोघं सोबतच होतो सोबत होतो तर त्या मित्राला मी लहानपणापासून पाहत आलो आहे. त्या मित्राच्या डोळ्यात मी आयुष्यामध्ये कधी पाणी पाहिलं नव्हतं, कधीही डोळ्यात त्याचे अश्रू नव्हते आले. का बाबा घरचा प्रॉब्लेम असेल किंवा वैयक्तिक त्याचे काही प्रॉब्लेम असतील, पण मला तरी कधी दिसला नाही तो बाबा त्याच्या डोळ्यात पाणी आलं आणि तो रडलाय म्हणून. पण तो विषय असा झाला होता, ज्यावेळेस आम्ही दोघं पोलीस भरती करत होतो, तो पण ग्राउंडला उतरला, मी पण उतरलो. तर त्याचं ग्राउंड होतं, नाही असं नाही, जेमतेम होतं, बऱ्यापैकी होतं, पण माझं ग्राउंड हे टॉपचं होतं. त्याला पण माहीत होतं, माझ्या मित्राला पण माहीत होतं, याचं ग्राउंडला याला अठ्ठ्याण्णव मार्क कोणीच रोखू शकत नाही. पण ज्यावेळेस शंभर मीटरचा फ इव्हेंट फॉल झाला त्यावेळेस पूर्ण मी खचून गेलो. आणि ज्यावेळेस मला एक आशा होती का बुवा ज्यावेळेस एस पीजवळ मी जाईल त्यावेळेस मला काहीतरी पुन्हा चान्स देतील. तर मित्रांनो, मला चान्स दिला नाही आणि त्यानंतरच मला समजून चुकलं की बाबा आपलं आता अवघड आहे. ज्या ठिकाणी तुमचे दोन, चार, सहा एवढे मार्क जातात त्यावेळेस तुम्ही एक रेंजमध्ये राहता, तुम्ही बाकी ठिकाणी ते कवर करू शकता. पण पूर्ण वीसपैकी वीस मार्क ज्यावेळेस तुमचे जातात त्यावेळेस तुम्ही भरतीच्या किंवा मेरिट लिस्टच्या याच्यातून तुम्ही बाहेर गेलेला असता. तर त्यानंतर मित्रांनो, मी <clears throat> अक्षरशः मी खूप रडलो तिथं, भरपूर रडलो. रडल्यानंतर रडता रडता मी त्या माझ्या मित्राकडं पाहिलं, त्याच्या डोळ्यात एवढे अश्रू होते, खोटं नाही सांगत, माझ्यापेक्षा जास्त त्याचे डोळे लाल झालेले होते, रडत होता तो. न त्यावेळेस मी त्याला बोललो नाही किंवा काय नाही. आणि ते जे मित्र असतात ना मित्रांनो, तुमच्या दुःखात पण तुमच्या दुःखात सहभागी झाले पाहिजे. एक वेळेस तुमच्या सुखात पाठीमागं असले तरी चालेल, पण दुःखात हे तुमच्या पुढं पाहिजे. त्याला मित्र म्हणतात आणि त्याला मैत्री म्हणतात. तर आयुष्यामध्ये चालत असताना मित्र कशा पद्धतीने तुमच्या पाठीमागं उभे राहतात, तुम्हाला मी पाठीमागं पण सांगितलं, ज्यावेळेस मी बारावी नापास झालो होतो, त्यानंतर मला बारावी करायची होती, त्यावेळेससुद्धा त्यांनीच मला सल्ला दिला होता का तुला जर बारावी करायला तुझा विश्वास आहे ना तर तू कर, लोकांचा विचार करू नको. म्हणजे मला तुम्हाला हे सांगायचे की तुमच्या प्रत्येक आयुष्याच्या आणि जे जो मी निर्णय घेत गेलो त्याला विचारून, तो माझा पूर्ण निर्णय हा सक्सेसफुली झाला. आणि त्या पद्धतीने तो पण सांगत गेला, त्याचं जर काही चुकलं तर मी त्याला सांगत गेलो, माझं जर काही चुकलं तर आमचे मैत्री अशी आहे मित्रांनो, आम्ही जर कोणाचं जर चुकलं ना असं पाठीमागं बोलणे नाही, समोर त्याला सांगायचं बाबा तुझ्या ह्या गोष्टी चुकत्यात, ह्या गोष्टी मला काही पटत नाही. तर तो पण त्याच्यावरती विचार करतो, मला जर सांगितलं तर आम्ही पण विचार करतो. म्हणजे अशा पद्धतीची मैत्री पाहिजे. ते म्हणतात ना आता नवीन जे गाणं आलं आहे, मित्र वनव्यामधे गारव्यासारखा, आणि त्याच पद्धतीची आमची मैत्री आहे तिघांची. तुम्हाला मी आज दाखवणार होतो सकाळी माझा मित्र तो, पण तो ड्युटीवरती त्याला जायचं होतं सकाळच्या पारी लवकर, त्यामुळं अजून आमची गाठ भेट नाही. आज चार दिवस झाले मी ड्युटीवरून आलो आहे सुट्टीला, पण मी फॅमिली माझी पुण्यात असल्यामुळं मी पण पुण्यात होतो दोन तीन दिवस, आणि त्यानंतर आज गावाला आलो आहे. रात्री गावाला आलो तर गावाला त्याची त्याला फोन केला मी का बाबा कुठे काय, तो म्हटलं रात्री उशिरा आला तो, त्याला अकरा वाजले यायला आणि सकाळी पुन्हा लवकरच गेला आहे तो सहा वाजता. तर आमची गाठ झाली नाही. पाहू आज संध्याकाळून जर गाठ झाली तर शंभर टक्के मी तुम्हाला तो माझा मित्र दाखवेन. आणि भरपूर काही त्याच्याकडून शिकलो, भरपूर गोष्टी दोघांनी पण स्ट्रगल केल्या, त्यांनी पण भरपूर स्ट्रगल केला त्याच्या लाईफमध्ये. तर त्याची परिस्थिती पण बिकटच होती, नाही असं नाही. पण आमचा जो मित्र होता दुसरा, तो पण चांगल्या पद्धतीने म्हणजे वेल सेटल झाला. त्याचे विचार म्हणजे आमच्यापेक्षा वेगळे होते. तो इंजिनिअरिंग क्षेत्रात गेला, त्यांनी सायन्स घेऊन त्यानंतर हे इंजिनिअरिंग केलं पूर्ण चार वर्ष. चार वर्ष इंजिनिअरिंग केल्यानंतर <clears throat> तो वर्कशॉप टाकलं त्यांनी. वर्कशॉप टाकल्यानंतर आता बऱ्यापैकी त्याचं इन्कम वगैरे इन्कम सोर्स चालू आहे चांगल्या पद्धतीने, वेल सेटल आहे तो पण. तो पण मित्र मी तुम्हाला दाखवून माझा मित्र. आणि त्यासाठी तुम्हाला हीच गोष्ट, ह्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवला का बाबा आयुष्यामध्ये मैत्री कशी पाहिजे. तुम्ही शून्यातून जर तुम्हाला वर यायचं असेल तर मैत्री खूप महत्त्वाची आहे. आणि आज मी जे शून्यातून जो काय आहे ते मित्रांच्या सहकार्याने म्हणा किंवा त्यांच्या त्यांचा जो आत्मविश्वास होता माझ्यावरती की बाबा हा तू काहीतरी करू शकतो, तर त्या विश्वासाने मी सगळ्या गोष्टी करत गेलो, जिद्दीने करत गेलो आणि आज आम्ही तिघं पण वेल सेटल आहे. तर ह्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला का बाबा मित्र आयुष्यामध्ये चांगले ठेवा आणि चांगल्या पद्धतीने तुमची लाईफ सेट करा. त्यानंतर तुम्हाला ज्या काही गोष्टी करायच्या, तुमचे जे स्वप्न आहे ते तुम्ही करू शकता चांगल्या पद्धतीने. आणि आयुष्यामध्ये चालत असताना मित्र पाहिजे, चांगले असो वाईट असो. माणूस हा चुकीचा पुतळा आहे. तो काय कोण असा नाही का बा तो सर्व गुण संपन्न आहे. प्रत्येकामध्ये वाईट गुण असतात, चांगले गुण असतात. तर आपल्या विचारावरती आपण कोणते विचार त्याच्या आत्मसात करतो. बाबा समोरच्यात जे वाईट गुण आहे त्याला दुर्लक्ष करा आणि जे चांगले गुण आहेत ते आपण घेतले पाहिजे. का बाबा हा ह्या माणसात चांगले गुण आहे ते आपण घेऊ शकतो, तर ते विचाराने आपण घेतले पाहिजे. ह्या पद्धतीने जीवन जर जगलं तर चांगल्या पद्धतीने आपण पुढं जाऊ शकतो किंवा ह्या गोष्टी करू शकतो. तर आजचा व्हिडिओ एवढाच आहे. त्यानंतर उद्या भेटूच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना राम राम, धन्यवाद.